सरपंचांचे एक सरपंच आमदार झाला पाहिजे, गावच्या सरपंचाला जमते ते मंत्र्यांना देखील जमत नाही असं म्हणत सरपंचाच्या कामाचं मंत्री सामंत यांनी कौतुक केलंय. तासगावमध्ये सरपंच संवाद मेळाव्यात ते बोलत होते. सरपंचाचा एक सरपंच विधान परिषदेचा आमदार झाला पाहिजे, त्या पद्धतीने सरपंचांनी काम करावे. शिवसेनेकडून त्यांना तिकीट दिलं जाईल. तसेच गावच्या सरपंचाला जमते ते मंत्र्यांना देखील जमत नाही असं म्हणत सरपंचांच्या कामाचं मंत्री सामंत यांनी कौतुक केले. ते तासगावमध्ये सरपंच संवाद मेळाव्यात बोलत होते. SANGLI च्या तासगावमध्ये जिल्हास्तरीय सरपंच संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं होतं. सरपंच आणि प्रशासन यांच्या संवाद घडवून आणण्यासाठी अखिल भारतीय सरपंच परिषदेकडून या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्यास उद्योगमंत्री उदय सामंत यांची प्रमुख उपस्थिती होती आणि यावेळी उदय सामंत यांनी राज्यातील सरपंचाच्या सर्व समस्या लवकर सोडवू आणि याबाबत लवकरच मंत्रालयात बैठक घेऊ असे आश्वासन दिले. तसेच सरपंच हा गावचा मुख्यमंत्री असल्याप्रमाणे आहे, त्यामुळे सरपंचांनी स्वतःला कमी लेखू नये, जे गावच्या सरपंचाला जमतं ते मंत्र्यांना जमत नाही असं म्हणत सरपंचांच्या कामाचं मंत्री सामंत यांनी कौतुक केलं आहे.
पश्चिम महाराष्ट्रातल्या अध्यक्षांचं भाषण ऐकलं की सरपंचातनं एक विधान परिषदेचा आमदार निवडावा अशा पद्धतीची तुम्ही मागणी केली. महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये अनेक लोक पहिले सरपंच होते, नंतर आमदार झाले आणि राज्याचे मंत्री पण झालेले आहेत. त्याच्यामुळे सरपंचाने एवढं चांगलं काम करावं की प्रत्येक सरपंच आमदार झाला पाहिजे, त्याला विधान परिषदेची गरज आहे असं मला वाटतं. कारण शेवटी सरपंच हा गावचा मुख्यमंत्री आहे. आज मंत्री म्हणून एखादं काम एखाद्या गावात करण्यासाठी निर्णय घेतला आणि त्या निर्णयानंतर देखील सरपंचानं NOC द्यायला नकार केला तर ते काम वर्षानुवर्ष अडकू शकतं, एवढी ताकद सरपंचाच्या त्या सहीमध्ये आहे. आज प्रशासनाचे दोन्ही प्रमुख व्यासपीठावर आहेत, त्यांना देखील हा अनुभव कायमस्वरूपी येत असेल की एखादा प्रकल्प आणल्यानंतर जर ग्रामसभेचा ठराव झाला नाही, जर मासिक सभेचा ठराव झाला नाही, जर सरपंचाने सही केली नाही तर तुम्हाला प्रशासकीय अडचण येऊ शकते. एवढी राजकीय, सामाजिक आणि मला असं वाटतं की प्रशासनामधली ताकद ही सरपंचाच्या हातामध्ये आणि व्यक्तिमत्वामध्ये आहे. पण ती ताकद सरपंचाला कशी विधायक पद्धतीने वापरावी हे शेवटी सरपंचाच्या हातामध्ये आहे. अनेक गाव असे आहेत, त्या गावामध्ये गेल्यानंतर ते गाव सरपंचाच्या नावाने ओळखलं जातं. इतके सरपंच चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करतात की लोक आमदारांना विसरलेली असतात, पण आमदारांना त्या सरपंचांना विश्वासात घेतल्याशिवाय निवडून देता येत नाही. एवढे ताकदीचे सरपंच या महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला बघायला मला असं वाटतं की सरपंचानं स्वतःचा आवाका सांभाळून जर गावाचा विकास केला तर त्याच्या प्रत्येक गावाच्या विकास कामावर त्या सरपंचाचं नाव कोरलं जाईल, अशा पद्धतीचं काम आपण सरपंचांनी केलं पाहिजे. आज कदाचित मी दुर्दैवी आहे, मी डायरेक्ट आमदार झालो. मी कधी ग्रामपंचायतीचा सदस्य झालो नाही, मी कधी पंचायत समितीचा सदस्य झालो नाही, सुहासजी तुमच्यासारखा कधी मी जिल्हा परिषदेमध्ये गेलो नाही, जिल्हा परिषदेचा सभापती झालो नाही. मला थेट तिकीट मिळालं, मी थेट आमदार झालो. परंतु त्याच्यामध्ये एक त्रुटी माझ्यासारख्याला जाणवते. मी थेट आमदार झाल्यामुळं मला ग्रामपंचायतीचा कायदा वाचावा लागतो, मला थेट आमदार झाल्यामुळं मला जिल्हा परिषद समजून घ्यावी लागते. ती वेळ तुमच्यावर येणार नाही. तुम्ही ग्रामपंचायत प्रॅक्टिकली चालवल्यामुळं तुम्हाला नक्की 3 टायरची पद्धत काय, 3 स्तरीय पद्धत काय आपल्या प्रशासनातली ही चांगली अवगत असते. त्याच्यामुळे माझ्यामध्ये त्रुटी काय, तर मी ग्रामपंचायतीचा सरपंच झालो नाही, मी पंचायत समितीचा सदस्य झालो नाही, मी सभापती झालो नाही, पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं वयाच्या 28व्या वर्षी मात्र आमदार होऊ शकलो. पण मला शेवटी या पंचायत राजचा काहीच अनुभव नाही. आणि म्हणून मगाशी मी म्हटलं, कोणी राग मानू नका, की एक सरपंच विधान परिषदेचा आमदार होण्यापेक्षा शेकडो सरपंच आमदार होऊ शकतात. आता हे जर मी सांगितलं तर तुमच्या मतदारसंघात त्रास होईल प्रत्येकाचा, पण सरपंचाने एवढं चांगलं काम करावं की त्यांना जिल्हा परिषदेचा सदस्य व्हावं, त्यांना भविष्यामध्ये आमदार व्हावं. मला असं वाटतं की सरपंचांच्या मनगटामध्ये एवढी ताकद आहे की स्वतः ते आमदार करू शकतात. आणि म्हणून बाकी कुणी जरी मागणी केली की बाकीच्या घटकांना विधान परिषद द्या, तर तुमचा कमीपणा तुम्ही करून घेऊ नका. सरपंचांचा विधान परिषदेचा एक आमदार मागण्यापेक्षा आम्ही सरपंचातून 15 आमदार निर्माण करू विधानसभेची, ही ईर्ष्या घेऊन या सगळ्या सभागृहात आपण बाहेर पडावं एवढीच विनंती करतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.